सर्वात आधी मी सोडे घेते. 1 वाटी सोडे ह्या भांड्यात घेऊयात. आता ह्यामध्ये गरम पाणी घालून सोडे भिजवून घेऊयात. पाणी उकळतं नसलं तरीही चालेल, फक्त गरम असलं पाहिजे. सोडे आपण अर्धा तास असेच ठेवणार आहोत, म्हणजे ते चांगले भिजले जातील. आता मिक्सरच्या भांड्यात 1 बंच कोथिंबीर घ्यायची आहे. त्याचसोबत घेऊयात 6 ते 7 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि 2 ते 3 तिखट हिरव्या मिरच्या. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ह्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन ह्याची छान पेस्ट बनवून घेऊयात. ही बघा, आपण छान पेस्ट बनवून घेतली आहे. आता पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेऊयात. तेल चांगलं गरम झाल्यावर ह्यामध्ये कांदा ॲड करूयात. इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे छान बारीक कापून घेतलेत. कांदा तेलात चांगला फ्राय करून घेऊयात. कांदा आपण तेलात छान फ्राय करून घेतलाय. आता ह्यामध्ये सुके मसाले ॲड करूयात. सर्वात आधी अर्धा चमचा हळद घेऊयात, 1 चमचा लाल तिखट घेऊयात आणि 1 चमचा गरम मसाला घेऊयात. मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले आपल्याला अर्धा मिनिट तेलात छान परतून घ्यायचे आहेत. सुके मसाले परतून घेतल्यावर बनवून घेतलेली पेस्ट ह्यामध्ये ॲड करूयात. हे सुद्धा आपल्याला मीडियम गॅसवरती मिनिटभर परतून घ्यायचं आहे. ह्यामुळे आला लसूणचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. आपण हे छान मिनिटभर परतून घेतलंय. आता ह्यामध्ये 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कापून घेतलेत ते ॲड करूयात. टोमॅटो सुद्धा छान मऊ होईपर्यंत परतून घेऊयात. ह्यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटे वाफ काढून घेऊयात, म्हणजे टोमॅटो चांगला मऊ होईल. तर ह्यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं झालेत, टोमॅटो चांगला मऊ झालाय. आता ह्यामध्ये सोडे ॲड करायचे आहेत. सोडे भिजत ठेवून अर्धा तास झालाय, चांगले भिजले गेलेत. ह्यामधील हे पाणी काढून टाकायचं आणि अजून 2 ते 3 वेळा हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे यांचा वास कमी होतो. आता हे स्वच्छ धुवून झाल्यावर पॅनमध्ये ॲड करूयात. त्याचसोबत घेऊयात 2 कोकम. टोमॅटोसुद्धा घेतलाय म्हणून मी फक्त 2 कोकम घेतली आहे, अजून घेतली तर आंबट लागेल. कोकमऐवजी आमचूर पावडर, कोकमाचं आगळ किंवा लिंबाचा रससुद्धा घेऊ शकता. चवीनुसार मीठ ॲड केलं. आता ह्यामध्ये पाणी घेऊयात. जेवढं पातळ हवं असेल तेवढं पाणी ॲड करून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. मी हे चपाती किंवा भाकरीसोबत खाण्यासाठी ओलं सुकं बनवून घेते. तुम्हाला अजून पातळ हवं असेल तर अजून पाण्याचा वापर करू शकता.
आता यावर झाकण ठेवून हे 10 मिनिटे छान वाफवून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर हे बघा, आपण हे 10 मिनिटे छान वाफवून घेतलंय. आपला चमचमीत आणि झणझणीत सोड्याचं कालवण तयार आहे. ह्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात आणि छान मिक्स करून घेऊयात. आता आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हा बघा, आपला चमचमीत आणि झणझणीत सोड्याचं कालवण तयार आहे. सगळ्यात आधी मी इथे सुके बोंबील घेतलेत. मला असे स्वच्छ बोंबील मिळालेत, त्यांना कुठेही धूळ किंवा वाळू लागलेली नाहीये. आणि महत्त्वाचं म्हणजे बोंबलाची शेपटी, डोकं आणि त्यांचे पंख सगळं अगदी साफ केलेलं आहे. तुम्हाला सुद्धा अशी चांगल्या क्वालिटीची सुकी मच्छी घ्यायची असेल तर मी आपल्या चॅनलवरती पोस्ट टाकली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही घर बसल्या सुकी मच्छी ऑर्डर करू शकता. बोंबलांचे मी असे तुकडे करून घेतलेत. आता ह्यामध्ये पाणी घेऊन हे स्वच्छ धुवून घेऊयात. बोंबील आपण एकदा पाण्यातून काढून घेतलेत आणि हे बोंबील आपण गाळणीमध्ये थोडा वेळ असेच ठेवूयात, म्हणजे ह्यामधील पाणी निघून जाईल. तोपर्यंत मी इथे गॅसवरती खोलगट पॅन ठेवलाय. त्यामध्ये 2 चमचे एवढे पांढरे तीळ घेऊयात. तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, साधारण 2.5 ते 3 मिनिटातच तीळ छान भाजले गेलेत. आता हे आपण पॅनमधून काढून घेऊयात. पुन्हा त्याच पॅनमध्ये 8 ते 10 तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मी इथे पूर्ण लसूणचा एक कांदा सोलून लसूण घेतले आहेत. मिरच्या आणि लसूण दोन्ही आपल्याला डाग पडेपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. सुकच भाजून घ्यायच्या, तेल वगैरे घ्यायची गरज नाहीये. तर साधारण 3 ते 4 मिनिटे आपण हे मीडियम गॅसवरती भाजून घेतलेत, मस्त भाजले गेलेत. आता हे आपण काढून घेऊयात. पुन्हा त्याच पॅनमध्ये 4 चमचे तेल घेऊयात. आपल्याला ह्यामध्ये बोंबील छान भाजून घ्यायचे आहेत. तेल चांगलं गरम झालंय, ह्यामध्ये आपण बोंबील ॲड करूयात. आपण आता हे छान फ्राय करून घेऊयात. bombil fry करताना एक काळजी घ्यायची, ती म्हणजे बोंबील मीडियम टू हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे, नाहीतर जास्त वेळ तेलात राहिले तर ते खूप जास्त तेलकट होतील. म्हणून मीडियम टू हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे, पण जास्त करपणार नाही याची काळजी घ्यायची.
तर आता साधारण 2.5 ते 3 मिनिटातच बोंबील चांगले फ्राय झालेत. आता आपण पॅनमधून काढून घेऊयात. आपण घेतलेल्या तेलापैकी सगळं तेल बोंबील फ्राय व्हायला लागत नाही. 2 चमचे तेल पॅनमध्ये शिल्लक राहिलंय. आता आपण भाजून घेतलेले तीळ, मिरच्या आणि लसूण त्याचसोबत फ्राय केलेले बोंबील सुद्धा थंड करून घेतलेत. आपण हे मिक्सरच्या भांड्यात घेऊन वाटून घेऊयात. मिक्सरला वाटताना चालू बंद चालू बंद करून खडबडीत वाटून घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरं घेऊयात. चवीनुसार मीठ घेऊयात आणि ह्यामध्ये पाणी वगैरे काहीच न वापरता सुकच मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे बघा, आपण हे मिक्सरला लावून घेतलंय, अगदी परफेक्ट वाटलं गेलंय. आता आपण पॅनमध्ये जे 2 चमचे तेल शिल्लक राहिलंय तेवढंच तेल आपल्याला वापरायचं आहे. ह्यामध्ये वाटून घेतलेला बोंबलाचा ठेचा ॲड करूयात आणि ह्यामध्ये अर्धी वाटी एवढी कोथिंबीर ॲड करूयात. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून ती ॲड केली. सगळं छान मिक्स करून मीडियम गॅसवरती कोथिंबीर चांगली नरम होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. ह्यामध्ये तुम्ही आमचूर पावडर किंवा कोकमचा सुद्धा वापर करू शकता, पण असाच सुद्धा हा बोंबलाचा ठेचा खूप छान लागतो. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मीडियम गॅसवरती हा ठेचा साधारण 3 ते 4 मिनिटे चांगला लालसर रंगात फ्राय करून घेतलाय. आता हा काढून घेऊयात. हा बघा, आपला मस्त झणझणीत बोंबलाचा ठेचा तयार झालाय. हा ठेचा भाकरी किंवा चपातीसोबत खूप छान लागतो आणि महत्त्वाचं म्हणजे 2 ते 3 दिवस चांगला टिकतो. सर्वात आधी मी इथे एक मोठी वाटी सुके बोंबील घेते. बोंबलाचं डोकं शेपटी कापून स्वच्छ करून घेतलंय आणि त्याचे तुकडे करून घेतले आहेत. हे बोंबील आपण पाण्यामध्ये 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण बोंबील सुकवताना त्यांना धूळ किंवा इतर माशांची खवळं वगैरे लागलेली असतात, तर त्यासाठी हे स्वच्छ धुवून घेणं आवश्यक आहे. आपण हे पाण्यातून 4 वेळा धुवून घेतले आहेत आणि सगळं पाणी काढून टाकलंय. आता आपण हे फ्राय करून घेऊयात. खोलगट पॅन आपण गॅसवरती ठेवलाय, त्यामध्ये 4 चमचे तेल घेऊयात.
तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. फास्ट गॅस करून आपण 2 मिनिटात तेल गरम करून घेतलंय. आता आपण ह्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील घेऊयात. बोंबील आपल्याला मस्त तेलात फ्राय करून घ्यायचे आहेत. आपण हे तेलात फ्राय का करून घेणार आहोत, तर आपण जर न तळता बोंबील भाजी शिजवले तर ते शिजून विरघळू शकतात. हे बोंबलाचे पीसेस अख्खे राहण्यासाठी आपण हे तळून घेतोय आणि तळून घेतल्यावर ह्याचा थोडासा हिवसपणा सुद्धा कमी होतो आणि टेस्ट सुद्धा खूप छान लागते बोंबलांना. आपण हे बोंबील मीडियम गॅसवरती लाल रंगावर छान फ्राय करून घेऊयात. आता साधारण 4 मिनिटं झाली आहेत, बोंबील छान लालसर रंगात फ्राय झाले आहेत. आपण हे पॅनमधून तेल निथळून काढून घेऊयात. बोंबील आपण तेलातून काढून घेतलेत. ह्यामध्ये आपण भाजीला कांदा परतून घेऊयात. इथे मी 1 वाटी कांदा कापून घेतलाय, तो आपण छान तेलात फ्राय करून घेऊयात. कांदा आपण हलका लाल रंग येईपर्यंत परतून घेतलाय. आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद घेऊयात आणि 2 चमचे लाल मिरची पावडर घेऊयात. हळद आणि मसाला आपल्याला अर्धा मिनिट तेलात परतून घ्यायचा आहे. हळद आणि मसाला परतून घेतल्यावर 2 मीडियम साईजचे टोमॅटो कापून घेतलेत, ते ह्यामध्ये ॲड करूयात. टोमॅटो सुद्धा छान फ्राय करून घ्यायचा आहे. जोपर्यंत टोमॅटो मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला हा कांद्यासोबत फ्राय करून घ्यायचा आहे. ह्यावर झाकण ठेवून 2 मिनिटे वाफवून घेऊयात, म्हणजे टोमॅटो छान मऊ होईल. 2 मिनिटे झाकण लावून आपण टोमॅटो वाफवून घेतलाय, मस्त मऊ झालाय. आता मी ह्यामध्ये बटाटे ॲड करते. 2 मीडियम साईजचे बटाटे सालं काढून स्वच्छ धुवून कापून घेतलेत, ते ॲड केले. कांदा टोमॅटोसोबत मिक्स केल्यावर बटाटे पाणी न घालता आपल्याला मंद आचेवरती 2 मिनिटे झाकण लावून वाफवून घ्यायचे आहेत, कारण आपण जो मसाला पॅनमध्ये बनवून घेतलाय तो बटाट्यामध्ये मुरला पाहिजे. त्यासाठी फक्त 2 मिनिटे आपण हे वाफवून घेऊयात. बटाटे आपण मसाल्यांसोबत वाफवून घेतलेत. आता ह्यामध्ये जे बोंबील फ्राय करून घेतलेत ते ॲड करूयात. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. बोंबील आणि बटाटे शिजण्यासाठी आपण ह्यामध्ये 1 वाटी पाणी घेऊयात. 3 कोकम घेऊयात. ह्यामुळे हिवसपणा राहणार नाही आणि मसाल्याला थोडा आंबटपणा सुद्धा येईल. याऐवजी आमचूर पावडरचा सुद्धा वापर करू शकता. चवीनुसार मीठ घेऊयात. आता हे छान एकजीव करूयात. हा बोंबील मसाला आपण अगदी झटपट बनवू शकतो. शिवाय टिफिनला नॉनव्हेज बनवत असाल तर हा सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. आपण आता हे झाकण लावून फक्त 10 मिनिटे मीडियम गॅसवरती शिजवून घेऊयात.
5 मिनिटे झाली आहेत, आपण हे ढवळून घेऊयात, म्हणजे पॅनला चिकटणार नाही. बटाटा तोडून बघितला पण अजून शिजला नाहीये. पुन्हा झाकण लावून अजून 5 मिनिटे शिजवून घेऊयात. तर 10 ते 12 मिनिटे आपण हे छान शिजवून घेतलंय, मस्त शिजलंय. बटाटे अगदी इझिली कट होत आहेत, म्हणजे भाजी छान शिजली आहे. आता यावर कोथिंबीर ॲड करूयात आणि हे पुन्हा मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यावर आता हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपला मस्त झटपट बोंबील मसाला बनवून तयार आहे. जेव्हा आपण ओली मच्छी किंवा चिकन बनवत नाही तेव्हा आपण सुक्या मच्छीचा बेत करतो आणि हा बोंबील मसाला सुक्या मच्छीसाठी एक उत्तम पर्याय आहे. तर सर्वात आधी मी इथे गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये 1 वाटी सुकं खोबरं घेऊयात. खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती खोबरं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त करपवायचं नाहीये, थोडंसं खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर हे बघा, खोबरं छान खरपूस भाजून घेतलंय. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता पुन्हा पॅनमध्ये 2 मीडियम साईजचे कांदे उभे कापून घेतलेत ते घेऊयात. 4 ते 5 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. कांदा लवकर भाजण्यासाठी ह्यामध्ये 1 चमचा तेल घेऊयात. आता कांदा आणि लसूण मीडियम टू हाय फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, साधारण 3 ते 4 मिनिटात कांदा छान भाजला गेलाय. खूप जास्त करपवायचा नाहीये. आता आपण कांदा पॅनमधून काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. तर भाजलेला कांदा, खोबरं आणि लसूण थंड करून घेतलंय. आता हे मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. त्याचसोबत यामध्ये आपल्याला 1 इंच आलं आणि 2 तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि थोडी कोथिंबीर कापून घेतली आहे ती घेऊयात. थोडंसं पाणी घालून वाटण छान वाटून घेऊयात. वाटण आपल्याला जास्त पातळ बनवून घ्यायचं नाहीये. पाण्याचा वापर कमी करून घट्टसर वाटण वाटून घेऊयात. तर हे बघा, वाटण आपण छान वाटून घेतलंय. जर वाटणामध्ये चुकून पाणी जास्त झालं आणि वाटण पातळ झालं असेल तर ह्यामध्ये सुकं खोबरं ॲड करून वाटण घट्ट करून घेऊ शकता. आता आपण ह्यामध्ये सुक्या जवळ्याचा सुद्धा वापर करणार आहोत. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये 1 वाटी सुका जवळा घेऊयात. जवळा मी इथे स्वच्छ निवडून घेतलाय. सुकवताना ह्यामध्ये काही कचरा गेलेला असतो, त्यासाठी जवळा नेहमी निवडून साफ करून घ्यायचा. आता जवळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जवळा धुताना कोमट पाण्याने धुवायचा, म्हणजे त्याचा वास थोडा कमी होतो. 2 वेळा जवळा छान धुवून घेऊयात.
तर हे बघा, जवळा स्वच्छ धुवून घेतलाय. आता यामध्ये वाटलेलं वाटण घेऊयात. वाटणासोबत आपल्याला ह्यामध्ये काही सुके मसाले ॲड करायचे आहेत. पाव चमचा हळद घेऊयात. 1 चमचा लाल मिरची पावडर घेऊयात. वाटणामध्ये सुद्धा हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्यामुळे तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता सगळं छान एकजीव करून घेऊयात. जवळा न वापरता फक्त हे वाटण आणि मसाले वापरून सुद्धा ह्या मसाल्यामध्ये भरलेली वांगी बनवू शकता, खूप छान लागतात. आणि जवळा किंवा कालवा घालून सुद्धा ही भरली वांगी अप्रतिम चवीची होतात. तर मसाला आपला वांग्यामध्ये भरण्यासाठी रेडी झालाय. आता वांगे कापून घेऊयात. इथे मी अशी छोटी छोटी वांगी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण ही कापून घेऊयात. वांग्यांना अधिकच्या चिन्हामध्ये कापून घ्यायचं आहे. ही बघा, अशी कापून घ्यायची. सगळी वांगी आपण ह्याच पद्धतीने कापून घेऊयात. तर सगळी वांगी आपण कापून घेतली आहे. आता ह्यामध्ये बनवलेला मसाला भरून घेऊयात. हे बघा, छान वांग भरून घेतलंय. सगळी वांगी अशीच भरून घेऊयात. तर हे बघा, सगळी वांगी छान भरून घेतली आहेत. आता हे कशी बनवायची ते पाहूयात. पॅनमध्ये 4 चमचे तेल घेतलंय. ह्यामध्ये 3 ते 4 लसूण पाकळ्या कापून ॲड केल्या. आता ह्या परतून घेऊयात. ह्यांना हलका बदामी रंग आल्यावर ह्यामध्ये एक एक वांग ठेवूयात. वाटण जर उरलं असेल तर ह्यामध्ये घेऊ शकता. आता वांगी ठेवून झाल्यावर मिक्सरच्या जारमध्ये पाणी ओतून भांड्याला लागलेला मसाला पाण्यासहित ह्यामध्ये घ्यायचा. आता ह्यामध्ये 3 ते 4 कोकम घेऊयात, म्हणजे भाजीला हिवसपणा येणार नाही. कोकम नसेल तर आमचूर पावडरचा वापर करू शकता. आता यावर झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटे स्लो टू मीडियम गॅसवरती वाफ काढून घेऊयात. तर 4 ते 5 मिनिटे एका साईडने वाफ काढल्यावरती वांगी परतून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आणि पुन्हा यांना 4 ते 5 मिनिटे वाफ काढून घेऊयात. तर ही बघा, आपली मस्त चमचमीत मालवणी वाटणातील जवळा घालून बनवलेली भरली वांगी तयार आहेत. आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊयात. भाकरीसोबत ही वांगी खूप छान टेस्टी लागतात. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.